आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा. अंबरनाथ मधील भाटवाडी वांद्रापाडा या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा सन्मान कंजारभाट समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद श्रीपद तामचेकर यांना देण्यात आला.
आज भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करताना जे आम्हाला सहकार्य मिळालं, कंजारभाट समाज सामाजिक संस्था, कंजारभाट समाजसेवा मंडळ आणि त्यात कंजारभाट विमुक विमुक्त समाज संघटनाचे सुंदरलाल डांगे यांच्याकडनं वह्यांचं वाटप करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रश परिश्रम घेणारे आमच्या संस्थेचे पप्पू अभंगे यांनी खूप परिश्रम घेतला आणि हे कार्यक्रमाला खूप उत्साहाने आम्ही कार्यक्रम साजरा केला. असंच प्रत्येक वेळेस प्रत्येक स्वातंत्र्य दिवस असो किंवा दुसऱ्या को काही गोष्टी असो, असंच विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवावं व त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यानिमित्ताने मी आज पप्पूंजीचं आभार मानतो ज्यांनी परिश्रम घेतलं आणि सुंदरलाल डांगे यांचं पण आभार मानतो की त्यांनी वह्यांचं आम्हाला वह्या वाटप करण्यासाठी आम्हाला संधी दिली. आणि तसेच आमच्या समाजातील वरिष्ठांचे सर्वांचे मी आभार मानतो, युवकांचे आभार मानतो की या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित दाखवली म्हणून सर्वांचे मनापासून धन्यवाद.
तसंच भटके विमुक्त समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, उपाध्यक्ष पप्पू अभंगे यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. या प्रसंगी कंजारभाट समाजातील अनेक मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. भटके विमुक्त समाज आणि कंजारभाट समाज सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते यांनी स्वातंत्र्यता दिनानिमित्त विद्यार्थ्यांना आणि समाज बांधवांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलं.
आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. भारतामध्ये ज्या काही गोष्टी घडामोडी चांगल्या होतात, वाईट होतात, तुम्ही सगळे बघत आहात. आता याच्या पुढंच तुम्ही त्या गोष्टीचा निवारण करून चांगलं काहीतरी करावं. जी तुम्हाला जर काही नाही करता आला तर तुमच्या घरच्या मुलासाठीच काहीतरी करावं अशी माझी विनंती आहे तुम्हाला. कारण मुलाला जर तुम्ही शिकवलं तर पुढच्या वेळेस ते चांगल्याच प्रकारे नक्कीच काहीतरी भविष्य घडवून आणणार. आपल्याकडे शिक्षण आपल्या समाजामध्ये भटक्या विमुक्तांमध्येच नव्हे काय कंजारभाटमध्येच सगळ्या जातींमध्ये फक्त एकच प्रकार चालतो का, त्याच्यापेक्षा मी मोठा कसा होईल ते जर बाजूला केला त्या दिवशी आपला समाज आणि आपला भटक्या विमुक्त खरोखर आजाद होईल असं मला वाटतंय.
या प्रसंगी कंजारभाट समाज सेवा मंडळ अध्यक्ष भूषण उर्फ रिंकू गारुंगे, विनोद तामसेकर, शेखर अभंगे, केवल अभंगे, गणेश तामचीकर, सिकंदर अभंगे, विशाल गारुंगे आणि समस्त कंजारभाट समाजातील कार्यकर्ते उपस्थित राहून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला.
पंधरा ऑगस्ट हा खरोखरच भारत देशाचा एक सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस.
या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी भारत देश पूर्ण भारतात, पूर्ण जगात आपले जे काय परप्रांतीय लोक आपले आहे, भारत देश सोडून गेलेले आहे, तेही लोक साजरा करत आहे. आज आमच्या कंजारभाट समाजामध्ये हा वर्षानुवर्षापासून आम्ही लहान असतानापासून हे बघत आलेलो आहे. इथं नेहमी आमचा हा कार्यक्रम असतो आणि आजच्या कार्यक्रमाला भटके विमुक्त जातीचे अध्यक्ष डांगे साहेबांनी उपस्थिती दाखवली, त्याच्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. आमचे अध्यक्ष सामाजिक संस्थेचे विनोद तामचेकर, आमची टीम, आमचा समाज नेहमी सोशल वर्कमध्ये पुढं राहिलेला आहे. आणि तहसीलदार मी जनहित न्यूजच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालयाला फक्त एवढंच एक निम्र नम्र विनंती करणार की आमचे जे राहिलेले दाखले आहे ते कृपया करून जेवढा लवकर होईल तेवढं लवकर द्या. आणि हा तुमचा आम्ही कधीही गुणी आम्ही राहणार आहे आणि याविषयी आम्ही कुठं पुढं याच्या पुढेही गेलेलो, याच्या पुढं पण आम्ही जाणार आहे. राहिलेले आमचे दाखले लवकरात लवकर पुरवठा करावं हीच माझी इच्छा आहे. आणि परत एकदा भारत स्वतंत्र दिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस, अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस आहे. त्यानिमित्ताने कंजारभाट समाजसेवा मंडळ तसेच कंजारभाट समाज आणि कंज सामाजिक संस्था यांच्यामार्फत आज स्वातंत्र्य दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. त्याच्यामध्ये भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदरजी डांगे तसेच आमचे सामाजिक संस्थेचे विनोद तामचीकर, शेखर अभंगे, शशिकंदर अभंगे व इतर कार्यकर्ते आणि पप्पू अभंगे या सगळ्यांची ही जी टीम आहे कंजारभाट समाजाची आणि इतर सगळ्या संस्थेमध्ये काम करणारे यांच्यामार्फत वह्या वाटप करण्यात आला आणि लहान मुलांचा उत्साह वाढवण्यात आला. त्यांना शिक्षणाची ओढ कशी क लागावी त्याबद्दल त्यांना उद्देश देण्यात आलं आणि इतर कार्यक्रम राबवण्यात आले. त्याच अठ्ठ्याहत्तरावा वर्ष आहे, भारताने खूप फार प्रगती केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही प्रयत्न करू की आमच्या समाजाने सुद्धा अशीच प्रगती करावी. आमच्या समाजापणे मध्ये पण मान्यवर व्यक्ती आहेत, परंतु तरीही आमचा समाज आज तळागाळापर्यंत आहे. समाज आमचा मागास आहे, भटके विमुक्त आहे, भटक्यांमध्ये मोडतो. काही ज्या स सरकारच्या चालीरीती आहेत, सरकारचे जे आम्हाला नियोजन किंवा सरकारचे काही हे आहेत ते आम्हाला मिळत नाही, कारण त्यापर्यंत आम्हाला पोचायला फार परिश्रम वाटतो आणि फा तिथपर्यंत आम्ही पोचू शकत नाही. ते आम्ही प्रयत्न करणार. आमचे जे सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व इतर समाजाचे जे अध्यक्ष आहेत व भटके विमुक्ताच्या त्यांच्या संमतीने आम्ही पुढे जाऊन आमच्या समाजाला कसे पुढे पुढे नेण्यात येईल त्या त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि तसेच मी संपूर्ण भारताला, माझ्या समाजाला आणि इतर सगळ्या समाजाला अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच माझ्यातर्फे माझे Ulhasnagar U T B A वकील असोसिएशन यांच्यातर्फे पण मी स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
Bureau report, Janhit news Maharashtra, Ambernath.